प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी कमी तेलकट, बिना सोडा बिना इनो वापरता एकदम कुरकुरीत मुगडाळ भजी. 1 कप मुगाच्या डाळीपासून बिना सोडा एकदम कुरकुरीत मुगडाळ भजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत मुगाची भजी बनवण्यासाठी मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्रॅम प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. आता मुगाच्या डाळीऐवजी सालासकट मुगाची डाळ मिळते किंवा अख्खे मूग मिळतात ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्याला थोडं भिजवायला जास्त वेळ लागतो आणि मुगाची डाळ भिजायला तसा कमीच वेळ लागतो. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली आणि भरपूर पाणी घालून एक 10 मिनिटासाठी डाळ भिजत घातली आहे. अगदी पटकन हवं असेल तर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. 3 ते 4 मिनिटात डाळ भिजून आपल्याला तयार मिळेल. साधं पाणीच घालून साधारणतः 10 ते 12 मिनिटासाठी भिजत ठेवलेली होती. डाळ छान भिजल्यानंतर परत पुन्हा आणखीन एका पाण्याने धुवून यातील सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि थोडीशी डाळ इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे, कारण मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळे 2 बॅचमध्ये आपण डाळ करून घेणार आहोत. यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. जर आवडत असेल तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. याने आपली भजी चवीला अगदी छान होते. अर्धा चमचा साधं जिरं घातलेलं आहे. कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हे छान रवाळ पेस्ट फिरवून घ्यायची आहे. आता इतकी पेस्ट करण्यासाठी इथे मी 4 ते 5 चमचे पाणी वापरलेलं आहे आणि अगदी बारीक न करता थोडीशी रव्याप्रमाणे किंवा रवा ही पेस्ट फिरवून घ्यायची आहे. पाटा वरवंटा असेल तर त्यावर सुद्धा केलं तरी सुद्धा चालू शकेल. असं हे आपण छान रवाळ करून घेतलेलं आहे आणि आता एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता, भांड्यामध्ये काढताना पटकन पडत नाही, इतपत हे पीठ आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. उरलेली डाळसुद्धा आपण अजिबात पाण्याचा उपयोग न करता छान बारीक फिरवून घेतलेली आहे. बरेच ठिकाणी मुगडाळ भजी कुरकुरीत होण्यासाठी, मस्त फुलण्यासाठी यामध्ये सोडा किंवा इनो वापरला जातो. आपण तसं अजिबात केलेलं नाही. तर याला चमच्याने, बीटरने किंवा हाताने सुद्धा 5 मिनिटे आपण याला फेटून घेणार आहोत, म्हणजे याचा रंगसुद्धा थोडासा पांढरा होतो.
आणि पीठ आतून छान हलकं होतं. तुम्ही कधी असं करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. असं पीठ केल्यामुळे आपल्या भजीला सोडा किंवा इनो घालावा लागत नाही. छान ते हलके होतात आणि आपली भजी फुलायला मदत होते. असं 5 मिनिट आपण करून घेतलेलं आहे. असं हे छान पीठ आपलं तयार झालेलं आहे. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक चिरलेला पालकसुद्धा घातला तरीसुद्धा चालू शकेल, आणखीन हे पौष्टिक होईल. थोडंसं फेटून घेतलेलं आहे. आता हे पीठ तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा थोड्याशा पांढऱ्या रंगावर आणि छान हलकं फुलकं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. असं पीठ आपल्याला फेटून घेणं गरजेचं आहे. अगदी सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्हाला भजी करायची आहे, सारख्याच कपनी अर्धा कप किंवा 50 ग्रॅम प्रमाणात तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. याने भजी तुमची छान हलकी फुलकी आणि कुरकुरीत होते, शिवाय याला छान बाइंडिंग येते. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता किंवा मग बारीक रवा वापरला तरी देखील चालू शकेल. छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता तुमचं हे पीठ हलकं झालं की नाही हे बघण्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्यायचं. पिठाचा छोटा गोळा घेऊन त्यावर घालायचा आहे. असा पाण्यावर तरंगायला लागला की पीठ तुमचं 100% हलकं झालेलं आहे असं समजावं. बघू शकता पिठाचा गोळा असा छान पाण्यावर तरंगतोय, याचा अर्थ आपलं पीठ हे हलकं झालं आहे. पिठाचा गोळा पाण्यावर तरंगत नसेल तर आणखीन पीठ थोडंसं फेटून घ्यायचं आहे. दुसरीकडे भजी तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. फायनली तेल छान गरम झालेलं आहे. भजी सोडायला आपण घेणार आहोत. आता हाताला थोडंसं पाणी वगैरे लावून घ्यायचं आहे. छोटा छोटा गोळा आपल्याला तेलामध्ये सोडत जायचा आहे. मोठ्या आसेवर साधारणतः वर खाली करत 2-2.5 मिनटं भजी आपण थोड्याशा लाईट सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही. बघितलं बाहेरून अगदी कुरकुरीत, आतून छान जाळीदार ही भजी तयार होतात. आणि अगदी सारख्याच पद्धतीने उरलेली दुसरी बॅचसुद्धा किंवा दुसरा घाणा आपण तेलामध्ये घातलेला आहे आणि सेम पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर हिरव्या सालाची मूगडाळ किंवा अख्खी मूगडाळ घेत असाल तर रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी भजी केली तरी देखील चालू शकेल. तर आपण घेतलेल्या जिन्नसात भरपूर किंवा सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर ही भजी तयार होते. घेतलेल्या पिठात फक्त थोड्याशा पिठाची आपण भजी तयार केलेली आहे. बाहेरून मस्त कुरकुरीत, शिवाय खूप कमी तेलकट, आतून छान हलकी फुलकी आणि जाळीदार मूगडाळ भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स वापरून ही भजी करून बघा. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.